नवापूरकरांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाका. घनकचरा व्यवस्थापन ठेकेदाराचा नागरिकांच्या आरोग्याशी खेळ. नगरपालिकेचा कारभार रामभरोसे. नमस्कार. नवापूर नगरपालिकेला शासनाने घनकचरा व्यवस्थापनासाठी घंटागाड्या आणि धूळमुक्त शहरासाठी अत्याधुनिक वाहने प्रदान केली आहेत. मात्र प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे ही वाहने वापरात नसून नागरिक विविध आजारांनी त्रस्त असल्याच्या सध्याची स्थिती आहे. मागील 2-2.5 वर्षात मुख्याधिकाऱ्यांनी निविदा न काढता एका ठेकेदाराला सतत मुदतवाढ दिली आहे, ज्यामुळे ठेकेदाराची मनमानी वाढली असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. आरोग्य निरीक्षकाची जागा रिक्त असल्याने अशा कर्मचाऱ्यांवर जबाबदारी टाकण्यात आल्या आहेत, त्यांना आवश्यक ज्ञान नाही. उच्चभ्रू वस्त्यांमध्ये घंटागाडी नियमित येत नसून धूळ नियंत्रणासाठी दिलेली वाहनही वापरात नाही. नागरिकांनी ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करण्याची मागणी आता जोर धरत आहे. नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा Yatharth Varta.